संपन्न होत आहे. त्यांच्या समवेत राष्ट्रमाता इंदिरा कन्या प्रशालेचे पर्यवेक्षक सन्माननीय ताकमोगे सर. सर्व महिला पालकांना विनंती आहे की त्यांनी समोर जायचं आहे. पुरुष पालकांना देखील विनंती आहे की समोर उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी आपण जायचं आहे. सर्व महिला आणि पुरुष पालकांना विनंती आहे. सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना देखील विनंती आहे की समोर आपण उद्घाटनाच्या ठिकाणी त्याच ठिकाणी यायचं आहे. शहरामध्ये मार्गस्थ होणार आहोत. याची देही याची डोळी आपण पंढरपूर अनुभवणार आहोत. विठूचा घोष आपण याच ठिकाणी पसरवणार आहोत. म्हणतात ना, एक दिंडी ज्ञानोबाची, एक दिंडी तुकोबांची, एक दिंडी एकनाथानाथाची, अशीच एक दिंडी बालवारकऱ्यांची, तुमच्या आमच्या मनामनांची. अशा या बालदिंडीत सर्व आदरणीय महिला पालक आणि पुरुष पालक यांना विनंती. सन्मान याच ठिकाणी आपल्या शिक्षण मित्र डी व्ही गायकवाड प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय नकाते सर यांनी करावा असे मी त्यांना विनंती करत आहे. याच ठिकाणी नवनियुक्त राष्ट्रमाता इंदिरा कन्या प्रशालेचे पर्यवेक्षक सन्माननीय
इथं उभं राहा. पालखीत बसा ये.
ताकमोगे सर यांचाही सन्मान याच ठिकाणी नकाते सर यांनी करावा असं, सॉरी स्वामी सर यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो.
पालखी घ्या दोघ जण.
त्याचप्रमाणे आपल्या संस्थेचे संचालक सन्माननीय संदीप गायकवाड सर यांचाही सन्मान या ठिकाणी श्री नकाते सर यांनी करावा असं मी त्यांना विनंती करत आहे.
पालखी वाहक.
त्याचप्रमाणे सालाबादप्रमाणे आपल्याला या बालवर्ग ज्यांच्याकडे टाळ आहे त्यांनी टाळ वाजवा, ज्यांच्याकडे टाळ नाही त्यांनी टाळ्या वाजवा. खूपच प्रसन्न असं वातावरण या ठिकाणी या शिक्षण मित्र डी व्ही गायकवाड प्राथमिक शाळेच्या मैदानावर. दिंडीमध्ये सर्व संतांच्या वेशभूषेमध्ये हे विद्यार्थी अतिशय शोभून दिसत आहेत. त्यामध्ये संत ज्ञानेश्वर आहेत, संत तुकाराम महाराज आहेत, विठ्ठल रुक्माई आहे, संत जनाबाई आहे.
चौकात जाऊ द्या पुढे आता.
आता दिंडीला सुरुवात झालेली आहे. टाळ वाजवा, टाळ्या वाजवा, विठूचा नामघोष करा, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी होम विठ्ठला असं गजर सर्व वारकऱ्यांनी बालवारकऱ्यांनी करायचा आहे.
तत्पूर्वी आदल्या दिवशी या बालवारकऱ्यांनी हा मेळा या Mohol नगरीत भरवलेला आहे. भक्तीच्या सागर समतेचा संदेश हे बालवारकरी घेऊन निघालेले आहेत. कपाळावर टिळा आणि गळ्यात तुळशीच्या माळा आणि मुखात विठूचे नाम आहेत, असं मनमोहक दृश्य या बालदिंडीमध्ये आपल्याला पाहावयास मिळत आहे. अशीच ही बालवारकऱ्यांची बालदिंडी Mohol नगरीत आपल्या भेटीसाठी येत आहे. आमचे बालवारकऱ्यांचं मागणं एवढंच आहे की सुखी हो प्रत्येक शेतकरी, कष्टकरी आणि ही Mohol नगरी. बालदिंडीसाठी सज्ज झाली आमची शिक्षक मित्र डिबे गायकवाड प्राथमिक शाळा. Mohol नगरीत घेऊन निघाली अनोखा बालदिंडी सोहळा. जसा बाल वारकऱ्याला विठू माऊलीचा लागलाय लळा, असा लळा आज प्रत्येक बालवारकऱ्याला या ठिकाणी लागलेला आहे. आणि विठूच्या नामघोषामध्ये हे बालवारकरी अतिशय भक्तिमय झालेले आहेत. सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे बाळांनो, ओळ ओळीतनं बाहेर पडायचं नाहीये, एकमेकाचा हात पकडा. पहिलीचे विद्यार्थी ओळीमधनं बाहेर जायचं नाहीये.
टाळ्या वाजवा, टाळ्या टाळ्या.